हा एवढा पाऊस आहे ना, तुझ्या नदीवरचं लोकेशन दाखवतो देहूचं तुम्हाला मित्रांनो. बघा इथं लोक एवढे थांबले, अक्षरशः वॉर्निंग देतात ते,
शहरातील नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये.
वॉर्निंग चालू आहे तरी पण लोक
नागरिकांनी नदी पुलावर जाऊ नये.
हे करतात, त्यांना असं कळत नाही लोकांना बिलकुल.
नदी पात्राच्या परिसरात जर कोणी गाडी पार्किंग केली असेल तर ती त्वरित काढावी, अन्यथा वाहतूक नियंत्रण कक्षामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी.
एवढं पाणी, भरपूर पाणी आहे.
धन्यवाद. जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना.
नदी मंदिर लोक थांबलेले बावळाटासारखे.
देहू नगर पंचायत मार्फत सूचित करण्यात येते की इंद्रायणी नदीची पाण्याची पातळी वाढलेली आहे.
पाण्याची पातळी बघू शकता.
तरी देहू शहरातील नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये.
आपल्या सेवेसाठी महाराष्ट्र पोलीस यांनी 24 घंटे 24 घंटे सेवा करतात
नागरिकांनी नदी पुलावर जाऊ नये. नदी पात्राच्या परिसरात जर कोणी गाडी पार्किंग केली असेल तर ती त्वरित काढावीत, अन्यथा वाहतूक नियंत्रण कक्षामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी.
आपल्यासाठी. आणि हे पाणी वगैरे बघू शकता. हे यांनी सर्व सगळ्यात जास्त कष्ट घेतात आपल्यासाठी.
धन्यवाद.
पाणी वगैरे बघू शकता, एवढं पाणी वगैरे वाढलेलं,
जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना. देहू नगर पंचायत मार्फत सूचित करण्यात येते की इंद्रायणी नदीची पातळी वाढलेली आहे.
मंदिर वगैरे सर्व काही गेलंय, भरपूर पाणीच पाणी.
देहू शहरातील नागरिकांनी कामा बाहेर पडू नये.
दाखवतो व्यतिरिक्त पाणी, पाणीच पाणी.
नागरिकांनी नदी पुलावर जाऊ नये.
आणि तरी लोकांना आहे ना कळत नाही पण कसं वागलं पाहिजे किंवा कसं काय करावा
नदी पात्राच्या परिसरात जर कोणी गाडी पार्किंग केली असेल त्वरित काढावी, अन्यथा वाहतूक नियंत्रण कक्षामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी व नागरिकांनी आपापली काळजी घ्यावी.
आणि तसलं काय कळत नाही. तुझ्या आईचं लोकांना अजिबात असं कसलंच कळत नाही. पाणी येतंय, पूर येतंय, पाऊस आहे.
धन्यवाद. जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना.
इथं आहे ना घर पूर्ण पाण्यात गेलेलं.
देहू नगर पंचायत मार्फत सूचित करण्यात येते की इंद्रायणी नदीची पाण्याची पातळी वाढलेली आहे.
एवढा पाऊस, एवढं भयान पाणी,
तरी देहू शहरातील नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये.
एवढा पाऊस बघितला काय कधी
जाऊ नये.
तुम्ही? कधी बघितला का सांगा मला एकदा. एवढं सेवा करते पोलीस आपल्यासाठी, 24, 36 36 48 घंटे ड्युटी करते आणि लोकांना नाही समजत तर तो खाकीतला देव माणूस आपल्यासाठी स्पेशल उभा असतोय म्हणून.
सर्वांनी नोंद जाहीर सूचना, जाहीर सूचना.
लोकांना त्या गोष्टी कशाच कळत नाही.
देहू नगर पंचायत मार्फत सूचित करण्यात येते की इंद्रायणी
हे बघा, पाणी वगैरे बघू शकता. हे बघा, आपले खाकीतले देव माणूस थांबलेले आपल्यासाठी, आपल्यासाठी थांबलेले खाकीतले देव माणूस एकदम आपल्यासाठी थांबलेले खाकी. काय नाही सर, चाललोय मी डब्बा घेऊन. यूट्यूबला चॅनल आहे माझा, व्हिडिओ वगैरे करतो, दुसरं काय.
कशाला करतो? जा ना बाबा जा.
हां, धरलेलं बघू शकता तुम्ही, धरलेलं मला. हे त्यांचं हे गाडी वगैरे धरलेलं मला दादांनी.